ओ भाई भाई, अरे अरे भाई, ओ भाई भाई, अरे लयच मोठी आहे ना, लयच मोठी आहे ना.
कमी सांग, जात नाही जात नाही, काहीच काळजी करू नको, काय काळजी काळजीच करू नको.
ओ भाई.
So friends, welcome back another video. आज आपण करणार आहोत मरळ या माशाची फिशिंग. आणि मित्रांनो, आजची फिशिंग जी असणार ते आपण रॉडने केलेली आहे. तर मित्रांनो, हा मासा पकडताना खूपच खूप म्हणजे खूपच मजा आलेली आहे, ते तुम्हाला इंट्रो बघून कळत असेल. चला तर मित्रांनो, मी शॉर्टली आपण व्हिडिओकडे वळूयात. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेलच, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ सुद्धा लाईक करा. आणि मित्रांनो, आपली फिशिंग व्हिडिओ तुम्ही एकटी न बघता आपल्या मित्रांसोबत शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे तुम्ही नक्की कमेंट करत जा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. आणि हो मित्रांनो, आपली इंस्टाग्राम फॅमिली खूप मोठी आहे, युट्यूबपेक्षा कितीतरी पटी मोठी आहे. जर तुम्ही इंस्टाग्रामवरती आपल्याला फॉलो नसेल केलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि तुम्ही जर युट्यूबपेक्षा जास्त फेसबुक वापरत असाल तर त्याची पण लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही फेसबुकवर सुद्धा आपले व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, नक्की आप इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती जाऊन व्हिजिट करा. चला तर वळूयात आपल्या फिशिंगकडे. आतापर्यंत आपण एक फिशरमॅनची व्हिडिओ पाहिलेले आहे, त्यामध्ये आपण net fishing, multi hook fishing, trap fishing, जापनी fishing आणि बरंच काय आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, नेट फिशिंगने आपण आतापर्यंत टायगर, झिंगे, चिलापिया मासे, राहू, पडीन, तिखट मासा, त्या व्यतिरिक्त गोगळ मासा, पापदा ज्याला बोललो तर आपण इतक्या प्रकारचे मासे पकडले आहेत. मित्रांनो, आपण रॉड फिशिंगने मरळ मासा, पडीन मासा, वाम मासा, शेंगट मासा, आणखी बरेच मासे पकडणार आहोत. पण सुरुवातीला आपण एक एक मासे ट्राय करूयात. तर मित्रांनो, पाहूयात आपण रॉडने कोणकोणत्या प्रकारचे मासे पकडू शकतो. तर मित्रांनो, रॉड फिशिंग करण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले आपल्याला रॉड लागेल, त्यासाठी आपण रॉड बोलून घेतलेला आहे. चला त्याची अनबॉक्सिंग करूयात आणि बघूयात आणि जाऊया आपली फिशिंग करूयात. तर मित्रांनो, आपण मागले पार्सल या पाईपमध्ये आले, कारण पार्सलमध्ये डॅमेज होऊ शकते, त्यामुळे बघू शकता तुम्ही या साईडने त्याला दोन साईडने चिकट टेप आहे. इकडे एक दोन या साईडचं पण तुम्ही बघू शकताय. चला तर आता अनबॉक्सिंग करूयात. आणि हा मी पहिला रॉड बाहेर काढलेला आहे, त्याच्यासमोर थोडी पॅकेजिंग आहे. नंतर हे पहा मित्रांनो, हे आहे आपलं लोकांनाचं पॅको स्पिनर एकवीस ग्राम, बघू शकताय. त्यानंतर समोर उघडूयात आणि हे बघू शकता आणखीन एक आता याच्यामध्ये फ्रॉग आली आहे, हे पण एकवीस ग्रामच आहे. बघू शकता इकडे मस्त याचे गळ खूप छान आहेत. त्यानंतर आहे बघा, हे कोमोडोचे स्पिनर आहे, हे पण मरळ, पडीन, शेंगट मासा पकडण्यासाठी आहे. त्यानंतर बघू शकता याच्यामध्ये आणखीन काय आलं आहे, हा ओपन करतो. तर यामध्ये स्नॅप सेवल असतात, याचा काय होतो ते नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच मी. त्यानंतर स्पून पडीन पकडण्यासाठी ॲक्च्युली दोन आहेत. त्यानंतर बघा यामध्ये आणखीन, तर हे बघू शकता तुम्ही, याला बजर किंवा प्लॉपर असं म्हणतात. हे फ्रॉगच्या समोर लावलं लावलं जातं आणि हे जशी बेडकी बोलते त्या प्रकारे त्याचा आवाज कॉपी करते. ते आता समोर पाहूयात, याला टाकून देऊया आपल्या पेंडीमध्ये आणि समोर पाहूयात बॅगमध्ये टाकल्यानंतर. आणि हे बघू शकता आणखीन, तर मित्रांनो हे आपला दोरा आहे, ब्रेड लाईन ज्याला बोललं जातं, तर हे आपली ब्रेड लाईन आहे वीस एम एम नाईन एक्समध्ये. ॲक्च्युअली हा दोरा आपल्या लाईनवरती गुंडाळला जातो, बघू शकता त्याला पॅकिंग आली थोडी. आणि यानंतर हे बघू शकता हा लाईट फ्लोट आहे आणि हा या प्रकारे वर्क करतो. तर असा आहे आपला लाईट फ्लोट. चला आता याची कट करून लवकरात लवकर याची अनबॉक्सिंग करूयात. तुम्ही तर एका साईडचा आपण काढून घेतलेलं, त्यानंतर हे बघा आपली दुसरी साईड आहे, याला पण काढून घेऊयात. आता आता ओपन करूया आपला रॉड. मित्रांनो बघू शकता त्याची कवर आहे, कवर व्यवस्थितपणे काढल्यानंतर बघू शकता तुम्ही आता आपला रॉड बाहेर काढायचा आहे. हो हो बघू शकता मित्रांनो काय खतरनाक याची पॅकिंग आली. आतमध्ये आणखी परत एक बॅग आहे, बघू शकता पॉलिथिनची बॅग. आणि हा आपला आहे डायवाचा रॉड.
बघू शकता पॅकिंग किती मस्त आली. हे बघा आपला डायवा, त्याची ब्रँडिंग केली आहे त्यांनी. मित्रांनो, या ब्रँडची स्पॉन्सरशिप नाही आहे, मी स्वतः पर्सनल यूजसाठी वाप मागवलेला आहे. हा पाहू शकता मित्रांनो आपला रॉड या प्रकारे आहे. बघू शकता डायवा, नंतर याच्यामध्ये पण डायवा नाव आहे. आणि बघू शकता हे आपली काय हे वन पीस आहे, टोटल टू पीस रॉड आहे. हा आपला दुसरा पीस आहे, याला टीप बोलतात आणि ती हँडल आहे पहिलं. बघू शकता टीप याची या प्रकारे आहे. तर मित्रांनो आपण ऑर्डर केलेलं मशीनचे आपण अनबॉक्सिंग करूयात. हे आपली मायक्रॉन कंपनीची रील आहे, म्हणजे मायक्रॉन मॉडेल आहे, फिशर किंग कंपनी आहे. तरी बघू शकता मी बॉक्स ओपन केला आणि बघू शकता, ओ हो खतरनाक एक नंबर कलर आला मित्रांनो. ग्रीन कलर खूपच मला आवडतो, खूपच आवडतो. बघू शकता हे आपली मशीन आहे, ज्याला बेट कास्टिंग रील असं बोललं जातं. या मॅन्युअल गाडीमध्ये चायनीज भाषेमध्ये लिहिलेलं आहे, ते तर मला समजत नाही. तुम्हाला समजत असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. मी ठेवून देतो परत बॅग बॅगच्या बॉक्समध्ये. तर बघू शकता तुम्ही, हे आपली अशा प्रकारची आपली मशीन आहे बेट कास्टिंग रील, आणि ती या प्रकारे फिरते बघा. तर याची सेटिंग वगैरे मी काय केली नाही आणखी.
गोप्रो नाही ना आपला, तेवढा क्लॅरिटी द्याला. हम्म. मग कर होय कर शा गवताकडे जाळे आहेत का?
नाही,
शे जाळे कोणकडे गेले करण?
हे सपनाच्या परे एक इकडे गेलेला असेल भाऊ, बाकीचे माहित नाही दोन कोण.
तर मित्रांनो मी या प्रकारे बरेच असे कास्ट केलेले आहेत आणि हा मी कास्ट केलेला आहे. बघू
गोप्रो
मोठी
हो तारात लागलं का रे? तारात नाही, गवत आहे, गवत.
तार बीम पुढं
तार नाही पुढं, तार नाही का? नाही करण तार आहे का?
तार आहे, तार आहे.
आहे का?
बुडाला जाऊ दे, बुडाला गेली की तार गुतते.
बुडाला जाऊ देऊ नको, फक्त वरवड.
कशी का
तू वरवड आहे करण. उडी आहे का रे इथं?
उडी नाही तर.
हा
नाही, उडी नाही.
आहे का? हा मरळ का? काय झालं?
गेली का आहे काय निळा
अलीकडे हा जर अलीकडे गुतला असेल ना भाऊ, तर तारे पाही, ते तार आहे,
हा
घोळ केला ना
ते तार आहे, ती तार ती त्रोक ती.
आहे का मरळ? आहे का?
मरळ
आहे का?
मरळ ढिली पडली ना ती
गवतात घुसली काय रे मग?
निगती
आली का? ओ रे भाई साहब, ओ भाई भाई नंबर एक. अरे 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 भाई साहब, ओ भाई भाई, अरे लयच मोठी आहे ना, अरे लयच मोठी आहे ना.
कमी सांग, जात नाही जात नाही, काहीच काळजी करू नको काय.
लोहेच मोठी आहे ना.
आजच करू नको.
ओ भाई साहब, अरे भाई, ओ हो हो हो.
ये देखो, इकडे बघू दे ना.
घे. तो गाइस लाइक करो यार, लाइक करो.
करो दोस्तो.
ओ भाई साहब देखो किंग साइज घे. अरे भाई साहब घे.
मग त्यातून बघू शकता या मरळने आपला फ्रॉक कसा गिळून घेतला आतमध्ये बघू शकता आणि याला काढणं खूप कठीण आहे. तर आम्ही याला देशी जुगाड पद्धतीने हा फ्रॉक बाहेर काढलेला आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि त्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. आणि ह्या मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट नक्की सांगा आणि मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.
हे वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव, और जाऊ दे आपल्या बारांडोलीला, और जाऊ दे आपल्या बारांडोलीला.